जय जिजाऊ, जय शिवराय. एक खुलासा करतोय. आत्ता OBC समाजाचं आरक्षण बचाव आंदोलन चालू आहे, परंतु त्या संदर्भात अनेक OBC बांधवांकडून एक उल्लेख वारंवार येत असतो. त्यामुळं समाजामध्ये एक गैरसमज निर्माण होऊ शकतो. तो गैरसमज निर्माण होऊ नये या दृष्टिकोनातून मी काही दोन शब्द सांगणार आहे. मुद्दा असा आहे की मराठ्यांना EWSमधून आरक्षण आहे, मराठ्यांना SEBCमधून आरक्षण आहे आणि मराठा ओपनमधूनही आरक्षण घेतो आणि आता तो OBCमधूनही आरक्षण मागतो, अशा प्रकारचं वारंवार किंवा सहजरित्या बोललं जातं. परंतु तसं आहे का, हा खुलासा या ठिकाणी होणं किंवा समाज बांधवांपर्यंत, सर्व समाज बांधवांपर्यंत, OBC बांधव आणि सर्वच मराठा बांधव यांच्याही ज्ञानामध्ये प्रकाश पडण्यासाठी हे स्पष्ट होणं गरजेचं आहे की ज्या दिवशी महाराष्ट्र सरकारनं SEBC आरक्षण लागू केलं मराठ्यांसाठी वेगळं 10%, त्याच दिवशी महाराष्ट्र शासनासाठीचं जे EWS होतं ते आपोआप रद्द झालं. म्हणजे मराठ्यांना आता EWSचा लाभ घेता येणार नाही, केवळ SEBCचा लाभ घेता येणार आहे. दुसरी गोष्ट, ज्याचं कुणबी होतं ते मागच्या स्वातंत्र्य काळापासून, म्हणजे जेव्हापासून OBCला आरक्षण लागू झालं तेव्हापासून ज्याच्याकडं कुणबी आहे किंवा ज्याचं कुणबी सापडतो, जो कुणबी सर्टिफिकेट काढतो तो ऑलरेडी OBCमधून आरक्षण उपभोगतो. त्यामुळं त्याचा आणि याचा कुठल्याही प्रकारचा संबंध अर्थार्थी लागत नाही. त्यामुळे मराठा समाज केवळ एकच आरक्षण उपभोगू शकतो, मग ते भलं SEBCचं असू द्या किंवा कुणबीमार्फत OBCतलं असू द्या, तो 3-3 किंवा 4-4 आरक्षणाचा लाभ घेऊ शकत नाही. आणि राहिला प्रश्न EWSचा, तर ते SEBC लागू झालं त्याच दिवशी EWS मराठ्यांसाठी रद्द झालेला आहे. खरं तर तो मराठ्यांचा खूप मोठा तोटा आहे. EWS हा मराठ्यांसाठी फायद्याचा विषय होता, परंतु आता तो आता बोलण्याचा विषय नाही, समाजांचा हा वेगळा विषय.